काही दिवसांपूर्वी नाशिकला ड्रगचा मोठा साठा जप्त करण्यात आला होता त्याचे थेट कनेक्शन चाळीस गावाशी उघड झाले होते अशातच आता पुन्हा भुसावळ येथे दिनांक एकोणीसच्या रात्री बाजारपेठ पोलिसांनी दोन जणांना ड्रग्ज बाळगत असताना राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्नवर अटक केली या कारवाईत तब्बल त्र्याहत्तर लाखाचे मेथा कॅवलोन जप्त करण्यात आले नाशिक येथे मेथा कॅवलोन नावाच्या ड्रगचा मोठा साठा जप्त करण्यात आला होता त्यावेळेस चाळीसगाव व नाशिक असे कनेक्शन उघड झाले होते त्यानंतर अल्पशा प्रमाणात जळगावमधून मेटाक्विन नावाचा अंमली पदार्थ जप्त केला होता आता पुन्हा मोठा साठा सापडल्याने खळबळ उडाली आहे बाजारपेठ पोलीस स्टेशनला कार्यरत असलेले प्रशांत सोनार या कर्मचाऱ्याला मेथाक्लेनचा मोठा साठा घेऊन दोन जण फिरत असल्याची माहिती मिळाली याबाबत डीवायएसपी कृष्णात पिंगळे बाजारपेठ पोलीस निरीक्षक गजानन पडघम व इतर सहकाऱ्यांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवर असलेल्या हॉटेल मधुबन जवळ दोन जणांना संशयितरित्या फिरत असताना अटक केले या दोघांची झडती घेतली असता त्यांच्याकडून नऊशे दहा ग्रॅम मेथाक्लोन ज्याची किंमत बहात्तर लाख ऐंशी हजार रुपये इतकी आहे तो जप्त करण्यात आला मेथाक्लेन साठा व वीस हजार रुपये किमतीचे मोबाईल जप्त केले संशयित आरोपी कुणाल भरत तिवारी जोसेफ जॉन वाडॅलरेस राहणार कंटेनर यार्ड भुसावळ या दोघांना ताब्यात घेतलं असून त्यांच्या विरुद्ध प्रशांत सोनार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला हे पुढील तपास पी एस आय मंगेश जाधव करीत आहेत पोलीस कर्मचारी व अधिकारी तिसऱ्या आरोपीच्या शोधात गेल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे मागील एक महिन्यापासून जे इलीगल वेपर्स आहे अवैधशास्त्र त्याच्यावरती कारवाई जिल्हाभरात झालेला आहे म्हणजे जानेवारी पासून आत्तापर्यंत जवळपास सत्तावीस वेपन आणि त्याच्यासोबत मॅगझिन आणि जीवन काळतूस देखील जप्त करण्यात आलेलं आहे म्हणजे ही कारवाई जलगाव चाळीसगाव बुसावल चोपडा सर्व स्टेशनच्या हद्दीमध्ये झालेला आहे आणि जे जे, जे इलिगल वेपन्स आहेत हे प्रॉब्लम बेसिकली मध्य प्रदेश बदवानी जिल्ह्यातून येत आहे त्याच्या अनुषंगाने निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही इंटरस्टेट मिटिंग्स देखील झालेलं आहे म्हणजे बदवानी जिल्हा असो खरभोणी जिल्हा असो आणि बुरहानपूर जिल्हा सर्व जिल्ह्यासोबत इंटरस्टेट कॉर्डिनेशन मिटिंग झालेलं आहे भविष्यकालात त्यांचं आणि आमचं इन्फॉर्मेशन शेअरिंग करून एक संयुक्त कारवाई करायचं पण नियोजनाशी आहे काल एस डी पी व भुसावळ कृष्णात पिंगलेला एक गोपनीय माहिती प्राप्त झाल्या होत्या गोपनीय माहितीनुसार काही लोकांनी ड्रग्स विकण्याचे प्रयत्न चालू होते त्यानुसार त्यांनी एक ट्रॅप लावण्यात आलं ट्रॅपसोबत सरकारी पण होटल मधुबन होटलला ही ट्रान्सॅक्शन झालं होतं तिथं ट्रान्सॅक्शन ट्रॅपमध्ये सगळं ट्रॅप झालं तिथं दोन आरोपी त्या जागेवर आल्या होत्या आरोपींचं नाव आहे कुणाल तिवारी जोशफ जान वाडोरियार हे दोन्ही लोकांनी त्या ठिकाणी आलं आल्यानंतर त्यांचं दोन लोकांचं पूर्णपणे सर्च केल्यानंतर त्यांचा हातात आणि त्यांचा केशरी बॅगमध्ये शॅकमध्ये ओव्हरऑल नऊशे सतरा ग्राम एम डी सापडल्या होत्या नऊशे सतरा ग्रामचं एम डी बाजार किमती आता सध्या बहात्तर लाख ऐंशी हजार रुपये आणि त्याच्यानंतर पुढील तपास केल्यानंतर त्यांच्याकडनं कोणाकडनं आणलं या विषयावर पण तपास झाल्या होत्या आणि भुसावलचाच राहणाऱ्या आणखी एक आरोपींना अटक करण्यात आलेले त्याचं नाव आहे दीपेश मालवीया या तिन्ही लोकांना अटक करण्यात आलेलं आहे आणि ओव्हरऑल बहात्तर लाख ऐंशी हजार रुपयाचं मुद्देमाल जप्त करण्यात आलेलं आहे भुसावल बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे आणखी पुढील तपास चालू आहे कुठून आणलेले आहे आणि या रॅकेटमध्ये आणखी कोण आहे या विषयावर तपास चालू आहे सर क्या इन्क्वायरी मी हे चला आहे की हे पे यूज करण्यावाले ते जलगाव जिल्ह्यामध्ये यावर काही जे आतापर्यंत जे इन्व्हेस्टिगेशन झालं त्यांचे उद्देश पुसावल शहर मध्येच त्यांना विकायचं त्यांचं उद्देश आणि इकडे आणलेलं आहे असं आरोपींकडनं कबुली भेटतो आरोपी गुन्हेगारच्या पार्श्वभूमी आधीचा तीन गुन्हा दाखल आहे तीनशे सात तीनशे चौऱ्याण्णव आणखी मारामारीचा गुन्हा आणि आमशाईकचा गुन्हा देखील त्याच्यावरती दाखल आहे आणि एक आरोपी एक कुणाल यांच्या विरुद्धात जुन्या दोन गुन्हा दाखल आहेत सर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पहिल्यांदा एवढी मोठी कारवाई झाली तर निवडणुकीचा काही कालोरा आहे सर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर म्हणजे सर्व पोलीस स्टेशननी ड्रग्स असो लिकर असो आणखी इलिगल ॲक्टिव्हिटीजवर कारवाई चालू आहे त्याच्या अनुषंगाने जे कारवाई करत असताना ही एक सापडलेलं आहे म्हणजे निवडणुकीच्या अनुषंगाने असं सांगता येत नाही बट आम्ही जे कामगिरी करताना ही एक सक्सेस भेटलेला आहे अमाऊंट वाईज अमाऊंट वाईज बहात्तर लाख ऐंशी हजार रुपयाचं अमाऊंट आहे लोकनायक न्यूज